निलंग्यातील शिवाजीनगर येथे भाजपचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर आज सकाळी 7 वाजता मतदानाचा हक्क वाजवला. तरुणांचा चांगला उत्साह या मतदान प्रक्रियेमध्ये दिसून येत असेल तर त्यांनी सांगितलं आणि आज दिवसभरामध्ये जास्तीत जास्त मतदान करण्याचं लोकांना आवाहन केलं आहे.
आज या ठिकाणी निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये अरविंद पाटील निलंगेकर यांनी मतदान केलेलं आहे. काय भावना आहेत आपण विचारा. भैया, काय सांगाल, आपण आज मतदान केलं?
आज काय नाही, 20 तारीख मी सर्व मतदार निलंगाच्या मतदारांना विनंती करणार आहे की आपण आवर्जून मतदान केंद्रावरून आपला मतदानाचा हक्क बजावा. एक सुसंस्कृत विकसित निलंग्यासाठी आपण आपला पाठबळ आणि आशीर्वाद द्यावं ही सर्व मतदारांना विनंती करतो.
तरुणांमध्ये कसा प्रतिसाद दिसून येतो?
खास करून तरुणांना आणि महिलांमध्ये खूप उत्साह वाटतो. अनेक योजनाच्या माध्यमातून आज तरुणांनी माननीय भैयासाहेबाच्या पाठीमागे आहेत. महिला वर्ग अनेक योजनांमुळे एक मतदानरूपी आशीर्वाद देण्यासाठी आज त्यांनी मानस दाखवलेला आहे.
मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी काही उपाययोजना केली?
आज आम्ही प्रत्येक बूथवर आमचे कार्यकर्ते असतील, आमचे शुभचिंतक असतील, आज प्रत्येक मतदारापर्यंत 100% पोलचीट वाटप झालेले आहेत आणि प्रत्येक मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. खास करून जे दिव्यांग असतील, काही वयोवृद्ध असतील, त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था, त्यांना कुठंही त्रास होऊ नये ह्याची आम्ही काळजी घेतलेली आहे.